दोन दिव्यांग लेकरांना कसंबसं सांभाळत कागदोपत्री कामकाजासाठी भाड्याची रिक्षा करून मालेगाव तहसील गाठलेल्या शेतकरी बापाची व्यथा ऐकून तहसीलदार नितीनकुमार देवरे यांनी तत्काळ काम पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तहसीलदार देवरे यांनी दिलेलं आश्वासन ऐकून शेतकऱ्याला बरं वाटलं. पण तहसीलदार देवरे यांनी एवढ्यावरच न थांबता दोघा दिव्यांग लेकरांसह त्यांच्या पित्याला थेट शासकीय वाहनातून त्यांच्या गावी सोडण्याचं काम केलंय. तहसीलदार देवरे यांनी केलेल्या या कामामुळे सर्वत्रच त्यांच्या या कामाचं कौतुक होत आहे. तालुक्यातील नगाव दिगर येथील शेतकरी रमेश बच्छाव हे आपल्या दोघा दिव्यांग लेकरांना घेऊन मालेगाव इथं आले होते. मुलं दिव्यांग असल्यानं बच्छाव यांनी गावातून थेट तहसीलपर्यंत भाड्यानं रिक्षा करून प्रवास केला. तहसीलमध्ये आल्यावर त्यांची नितीन कुमार देवरे यांच्याशी भेट झाली. देवरे यांनी शेतकरी बच्छाव यांची सर्व परिस्थिती समजून घेतली. नेहमी दिव्यांग बांधवांसाठी काहीतरी काम करीत असलेल्या देवरे यांनी याप्रसंगी देखील दिव्यांग लेकरांच्या बापाला मदत करण्याचा निर्णय घेतला. सदर शेतकऱ्याचं काम तत्काळ पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं. बच्छाव हे भाड्यानं रिक्षा करून मालेगाव इथं आल्याचं लक्षात येताच देवरे यांनी क्षणाचा देखील विलंब न करता आपल्या कर्मचाऱ्यांना बोलवीत बच्छाव यांना दोघी मुलांसह शासकीय वाहनातून नगाव दिगर इथं घरापर्यंत सोडण्याचे आदेश दिले. तहसीलदार यांनी दाखवलेल्या या माणुसकीमुळे बच्छाव यांचे डोळे पाणावले. दिव्यांग लेकरांना घेऊन बच्छाव शासकीय वाहनातून जात असल्याचं पाहून अनेकांनी तहसीलदार देवरे यांच्या कामावर समाधान व्यक्त करीत हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपलाय. News bureau, KASMADE update, Malegaon.